एक निर्विवाद सत्य. कर्म म्हणजे काय? तथागत गौतम बुद्ध आपल्या शिष्यांबरोबर बसले होते. एका शिष्याने विचारले, कर्म म्हणजे काय? त्यावर बुद्धांनी उत्तर दिले, मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो. एक राजा हत्तीवर बसून आपल्या राज्यामध्ये फेरफटका मारत होता. अचानकपणे तो एका दुकानासमोर थांबला आणि आपल्या मंत्र्याला म्हणाला, का कोण जाणे, पण मला दुकान मालकाला फाशी द्यावीशी वाटते. हे ऐकून मंत्र्याला खूप वाईट वाटले. परंतु तो त्याचे कारण राजाला विचारणार तोपर्यंत राजा पुढे निघून गेला होता. दुसऱ्याच दिवशी तो मंत्री साध्या वेशामध्ये दुकानदाराला भेटायला त्याच्या दुकानावर पोहोचला. त्याने सहजच त्या दुकानदाराला विचारले, त्याचा व्यवसाय कसा चालू आहे? दुकानदार चंदनाचा विक्रेता होता. तो खूप दुःखी होता. तो म्हणाला की ग्राहक मिळणं अवघड झालं आहे. लोक माझ्या दुकानात येतात, चंदनाचा वास घेऊन निघून जातात. ते चंदनाच्या गुणवत्तेची प्रशंसाही करतात, पण ते विकत न घेताच निघून जातात. आता त्याला एकच आशा आहे की राजा लवकरात लवकर मरावा, म्हणजे त्याच्या अंतिम संस्काराकरता भरपूर चंदन खरेदी केलं जाईल. तो त्या भागातील एकमेव चंदनाचा विक्रेता होता. त्यामुळे त्याला खात्री होती की राजा मेल्यानंतर त्याचे दिवस नक्कीच बदलतील. आता मंत्र्याच्या लक्षात आले की राजा त्या दुकानासमोर का थांबला व का त्याने दुकानदाराला मारण्याची इच्छा व्यक्त केली. कदाचित दुकानदाराच्या नकारात्मक विचारांच्या स्पंदनाचा प्रभाव राजावर झाला व परिणामी त्याच्याही मनात दुकानदाराबद्दल नकारात्मक भावना निर्माण झाल्या. बुद्धिमान मंत्र्याने या विषयावर एक क्षणभर विचार केला. नंतर त्याने आपली ओळख व मागच्या घटनेबद्दल काहीही न सांगता चंदन खरेदी करण्याची इच्छा व्यक्त केली. दुकानदार खुश झाला. त्याने चंदन कागदामध्ये व्यवस्थित गुंडाळून मंत्र्याला दिले. जेव्हा मंत्री महालात परतला तेव्हा तो सरळ राजदरबारात गेला व त्याने सांगितले, चंदन विक्रेत्याने तुम्हाला ही भेट पाठवली आहे. राजा आश्चर्यचकित झाला. जेव्हा त्याने ते पुडगे उघडले तेव्हा त्यातील सोनेरी चंदन व त्याचा सुगंध अनुभवून तो खूप खुश झाला होता. आनंदी होऊन त्याने काही सोन्याची नाणी चंदन व्यापाऱ्याकडे पाठवली. राजाला त्याच्या मनात दुकानदाराला मारण्याबद्दल आलेल्या वाईट विचारामुळे खूप दुःख झाले. जेव्हा दुकानदाराला राजाने पाठवलेली सोन्याची नाणी मिळाली तेव्हा तो सुद्धा आश्चर्यचकित झाला. त्याने राजाची प्रशंसा करण्यास सुरुवात केली.
त्याने त्याची गरिबीच्या अभिशापातून मुक्तता करण्यासाठी त्याला सोन्याची नाणी पाठवली होती. काही वेळाने त्याला त्याचे विचार आठवले जे त्याच्या मनात राजाबद्दल आले होते. स्वार्थासाठी आपण केलेल्या नकारात्मक विचारांचा त्यालाही आता पश्चाताप झाला. जर आपण इतरांबद्दल चांगले विचार केले तर इतरांच्या मनात सुद्धा आपल्याबद्दल चांगलेच विचार येतील. पण जर आपण वाईट विचार केले तर तेच वाईट विचार आपल्याकडे परत येतील. ही गोष्ट सांगितल्यानंतर बुद्धांनी विचारले, कर्म म्हणजे काय? बऱ्याच शिष्यांनी उत्तर दिले, आपली वाणी, आपल्या भावना, आपले वर्तन. यावर बुद्धांनी नाही म्हणत मान हलवली व ते म्हणाले, तुमचे विचारच तुमचे कर्म आहे. आपण आपल्या रोजच्या विचारांमुळेच आपल्या प्रारब्धाची रचना करत असतो. आंतरिक स्पष्टता आणि स्थिरता मिळवण्यासाठी आपल्या विचारांचे नियमन करणे गरजेचे असते. सर्वांबाबत चांगले विचार करा. शत्रू असला तरी त्याच्या पाठीमागेही चांगले बोला. तुमची विचारसरणी सकारात्मक ठेवा. तुमचा जे आदर करतात त्याच्यामागे त्यांचे वाईट चिंतन वा वाईट बोलू नका. कथेचा व जीवनाचा सार म्हणजे आपले विचार म्हणजेच आपले कर्म चांगले ठेवा. बाकी नियतीचा नियम आहे, जैसी करणी वैसी भरणी. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.